Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
दोन महिन्यांपूर्वीच विवाह झालेला पती पत्नीनं गळफास घेत जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. शुभांगी गालफाडे या नवविवाहित तरुणीनं राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली, तर दुसऱ्या दिवशी पती अक्षय गालफाडे यानं देखील पहाटे पाचच्या दरम्यान लिंबाच्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केली. अधिक माहितीनुसार या जोडप्याचे दोन महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर हे जोडपं पुण्यात राहायला गेलं होतं. मात्र काही दिवसानंतर त्यांच्यात कौटुंबिक कारणावरून वाद झाला होता. वाद झाल्यानंतर हे जोडपे पुन्हा आपल्या मूळ गावी केतुरा येथे परतले. केतुरा परतल्यानंतर पुन्हा त्यांच्यात कौटुंबिक कारणावरून वाद झाला. त्यानंतर तरुणीनं आधी आयुष्य संपवलं, त्यानंतर तरुणानेही गळफास घेत आत्महत्या केली. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. नंतर दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी बीड जिल्हा रुग्णालयात पाठवले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. शुभांगीचा मृत्यू झाल्यानंतर अक्षय गालफाडे याला पत्नीच्या कुटुंबानं धारेवर धरलं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यानं गावातील लिंबाच्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केली. या प्रकरणात दोघांनी आत्महत्या का केली याचा शोध सुरू असून घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे.
Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.